नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, आवाज क्लिअर असेल? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की शिपाई मुंबई उच्च न्यायालयाची शिपाई पदाची जाहिरात आलेली आहे आणि या शिपायाच्या जवळपास आठशे सत्याऐंशी पद एवढे सगळे आहेत उच्च न्यायालयामध्ये, बॉम्बे उच्च न्यायालय, त्याचं औरंगाबाद खंडपीठ आणि नागपूर खंडपीठ मिळून. याच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला मुदतवाढ दिलेली आहे. अजून कुणी फॉर्म भरले नसतील तर भरून घ्या. तुम्हाला याच्या अगोदरच मी व्हिडिओ टाकून सांगितलेलं होतं. फक्त सातवी पास पात्रता आहे आणि शिपाई जरी नाव असलं तरी याचं वेतन सुविधा सर्व चांगल्या आहेत. त्याच्याबद्दल आज मी पुन्हा एकदा डिस्कस करणार आहे, जेणेकरून तुम्ही अभ्यासाची पूर्ण जी स्ट्रॅटेजी आहे ती करताना तुम्ही सिरियसली अभ्यास कराल. कारण की लक्षात ठेवा, शिपाई पदाचा अभ्यासक्रम खूप कमी आहे. खूप कमी अभ्यासक्रमामध्ये पद चांगलं आहे, नोकरी चांगली आहे, याचे प्रमोशन सुद्धा अतिशय फास्ट होतात आणि शिपाईचं जरी पद असलं तरी त्याला क्लर्क सारखा पगार आहे. त्याच्यामुळं सर्व जणांनी याची एक अगदी जोमाने तयारी करायची आहे. पहा, आणि जोमाने करण्याचं आणखी एक कारण म्हणजे सोपं आहे, पेपर खूप अवघड नसतो याचा शिपाईचा आणि जागा सुद्धा खूप जास्त आहेत. आठशे सत्याऐंशी जागा म्हणजे भरपूर जागा आहेत तीन खंडपीठामध्ये मिळून, म्हणजे दोन खंडपीठ आणि उच्च न्यायालयामध्ये मिळून. त्याच्यामुळे आपण नेमके परीक्षेचा पॅटर्न कसा असणार, त्याच पद्धतीने संपूर्ण नियोजन तुमचं कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे आणि कोणकोणत्या घटकावर नेमके शिपाईला प्रश्न विचारले जातात, कोणत्या कोणत्या घटकावर तुम्हाला भर द्यायचा आहे, अशा सगळ्या गोष्टीबद्दल आपण या आजच्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम बघा, आता बघा हे पद का महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो. सर्वात महत्वाचं म्हणजे पात्रता. फक्त सातवी पास एवढी पात्रता आहे. सर्वांना माहिती, फॉर्म बऱ्याच जणांपैकी भरले असतील, अजून ज्यांनी भरले नसतील त्यांनी भरून घ्या. त्याच पद्धतीने पदांची संख्या सुद्धा जास्त आहे. एकूण तीन ठिकाणी मिळून सातशे आठ सत्याऐंशी आठशे सत्याऐंशी एवढे त्याचे पद आहेत आणि त्याच पद्धतीने पगार सुद्धा चांगला आहे. शक्यतो तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये काम करायला गेलात, शिपाई पद असेल तर त्याचा पगार साधारणतः एस वन एवढं स्केल असतं. पण उच्च न्यायालयामध्ये जे शिपाई याचं स्केल एस थ्री आहे, एस थ्री स्केल आहे. याचा अर्थ सोळा सहाशे ते बावन्न चारशे एवढा याचा पगार होतो. जरी सोळा सहाशे दिसत असेल तुम्हाला तरी भत्ते वगैरे धरून स्टार्टिंग पगार तुमचा तीस हजार पर्यंत पडू शकतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेतन खूप चांगलं आहे आणि तुम्ही जरी प्रमोशन तुमचं झालं नाही तर शेवटपर्यंत लाखापर्यंत तुम्ही जाऊ शकता, पण तुमचं प्रमोशन होतच, खात्यांतर्गत परीक्षा सुद्धा लवकर होतात. त्याच्यामुळं खूप महत्वाचं, खूप चांगलं पद आहे. ज्याला सरकारी नोकर नोकरी लवकर गरजेची आहे त्याच्यासाठी तर ही खूप सुवर्ण संधी आहे. इकडे बघा, फॉर्म तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी भरले असतील तरी ही माहिती मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, तुम्हाला अभ्यास करताना एनर्जी यावी. ज्यावेळेस आपल्याला कळतं की इथं आपलं होऊ शकतं त्यावेळेस तुमच्या अभ्यास करण्याची एनर्जी वाढते आणि अभ्यास करण्याची एनर्जी वाढली तरच तुम्ही सिलेक्ट होणार आहे.
बरोबर आहे का? लो एनर्जी मध्ये सिलेक्ट होणार नाहीत, हे महत्वाचं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ज्याला सरकारी नोकरी ही खूप आवश्यक आहे, सरकारी नोकरी खूप गरजेची आहे, अशा प्रत्येक जणांनी हा फॉर्म भरायचा आहे. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये माझ्या माहितीनुसार लेखीचा जो पेपर असणार आहे तो सगळ्यात सोपा पेपर जर कोणत्या परीक्षेचा असेल तर मला हा पेपर वाटतो. लक्षात ठेवा, मी जेवढे मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस केल्यात त्याच्याबद्दल तुम्हाला डिस्कस करणार आहे मी, सगळ्यात सोपा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही कोणीही हलगर्जीपणा फॉर्म भराय, फीस जास्त हरकत नाही, पण ते एकदा तुमचं सिलेक्ट झाल्यावर ते हजार रुपये फीसला गेलेले काही त्याचं दुःख वाटत नाही, ठीक आहे ना. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. पगार चांगला आहे, याच्यामध्ये खात्यांतर्गत तुमचे काय होणार आहे, लवकरात लवकर परीक्षा होणार, वेगाने तुमचं प्रमोशन सुद्धा होऊ शकतं, पगारही चांगला आहे आणि जागाही चांगल्या आहेत, त्याच्यामुळे ठीक आहे. तर बघा, आपण आपलं जे Maharashtra Academy चं ऍप आहे, जे विद्यार्थी बॉम्बे हायकोर्टची शिपाई पदाची तयारी करतात त्यांच्यासाठी आपण महाराष्ट्रातली सर्वात दर्जेदार क्वालिटी एज्युकेशन देणारी बॅच आपण लॉन्च करत आहोत. बॅच जी आहे शिपाई भरतीची बेसिक टू ऍडव्हान्स बॅच असणार आहे. याच्यामध्ये झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला डिटेल विश्लेषण त्याचं केलं जाणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसंच तुम्हाला या बॅचमध्ये आठवड्याला टेस्ट तुमच्या घेतल्या जाणार आहेत. जसा पॅटर्न जसा पॅटर्न ह्या शिपाई भरतीचा असतो त्याच पॅटर्न मध्ये तुम्हाला टेस्ट घेतल्या जाणार आहेत. आणि तुम्ही अनलिमिटेड व्ह्यूज म्हणजे लेक्चर, एक लेक्चर कितीही वेळेस बघू शकता, अशा प्रकारची बॅच आपण ही लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला अतिशय दर्जेदार एमपीएससी युपीएससी मधून निवडलेले मुलाखती दिलेले शिक्षक हे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तुमचा परिपूर्ण सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची तयारी या ठिकाणी करून घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे जे जे इच्छुक आहेत तुम्हाला एकदा तुम्ही आमच्यावर विश्वास टाका, तुम्हाला दुसरं नवीन काहीच करायची गरज लागणार नाही, फक्त याच बॅचच्या आधारावर तुम्ही सिलेक्ट होऊ शकता. तसंच याला दहा मार्काची मुलाखत सुद्धा आहे, त्या मुलाखतीबद्दलचं सुद्धा सगळं मार्गदर्शन आपण याच्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. ठीक आहे, तर Maharashtra Academy चे ऍप डाउनलोड करा किंवा इथं नंबर दिलेला आहे, तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवर तुम्ही संपर्क सुद्धा करू शकता. आता बघा याचा पॅटर्न कसा असतो. ठीक आहे, ही जी शिपाई पद याचा पॅटर्न कसा आहे तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिलेला असेल, फॉर्म भरलाय काय ज्याला माहिती नसेल तर बघा, लेखी परीक्षा जी असते एमसीक्यू टाईप असते, याच्यामध्ये एकूण तीस प्रश्न असतात आणि तीस प्रश्नाला एकूण तीस गुण असतात. बास तीसच प्रश्नाची लेखी परीक्षा असणार आहे. त्याच पद्धतीने शारीरिक क्षमता, आता तुम्ही म्हणता शारीरिक क्षमता म्हणजे पळायचंय का वगैरे, बिलकुल नाही, मी सांगतो तुम्हाला काय असतं त्याच्यामध्ये. याच्या याचे दहा गुण तुम्हाला असणार आहेत आणि त्याच पद्धतीने नंतर मुलाखत असणार आहे. शिपाईचं पद असलं तरी याला मुलाखत आहे, लक्षात ठेवा, दहा गुण असणार आहेत. अशी एकूण पन्नास गुणांपैकी तुमचं मेरिट लावणार आहेत. फक्त एक लक्षात ठेवायचं, इथं जे तीस गुण आहेत या तीस पैकी तुम्ही किमान पंधरा मार्क तरी घेणं गरजेचं आहे, तरच पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जाता.
तरच तुमची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाते, मुलाखत घेतली जाते. लक्षात आलं? हे तीसच प्रश्न असतात. हे प्रश्नांचा पॅटर्न कोणता असतो, कोणते विषय याला विचारतात याच्याबद्दल डिस्कस मी करतो. फक्त तुम्ही अगोदर समजून घ्या आपल्याला नेमकी प्रोसेस, परीक्षा पद्धतीची प्रोसेस कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे ते. तीस प्रश्नांची तयारी करायची आपल्याला लेखी म्हणून फक्त. त्यानंतर शारीरिक क्षमता काय असतं सांगतो तुम्हाला. काय असतं माहितीये का, जे ऑफिसमधले शासकीय शिपाईचे काम असतात ते प्रॅक्टिकली तुम्हाला करावे लाग करायला लावतात. आणि कोण जास्त ऍक्टिव्हली करतं म्हणजे फाईल आणणं, फाईल लावणं व्यवस्थित, अशा प्रकारचे छोटे मोठे कामं आलं लक्षात, तर हे करायला लावतात. कोण ऍक्टिव्हली ते कामं करतं याच्या आधारावर तुम्हाला या दहा पैकी गुण दिले जातात. मुलाखत सुद्धा दहा गुणांची असते. मुलाखतही फार काही खूप अवघड नसते, अगदी बेसिक बेसिक प्रश्न त्याच्यामध्ये विचारले जातात. मुलाखतीचं मार्गदर्शन सुद्धा आपण आपल्या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला करणार आहोत. त्याचे सेपरेट लेक्चर्स आपण आपण या बॅचमध्ये घेणार आहोत, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने हा पॅटर्न असणार आहे. आता महत्वाचं सगळ्यात हे तीस प्रश्न, हे तीस प्रश्न एवढे सोपे असतात. तुम्ही स्पर्धा परीक्षा तयारी करणारे मुलं तीस पैकी अठ्ठावीस मार्क माझ्या तरी वैयक्तिक मतानुसार सहजपणे घेऊ शकता आणि तेवढे घ्यावेच लागणार आहेत, लक्षात ठेवा. पण प्रश्न एकदम सोपे, त्याच्यामुळे तेवढे पडायला काही अवघड नाही. जो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतोय त्याला सुद्धा या तीस पैकी अठ्ठावीस मार्क सहज पडू शकतात, लक्षात ठेवा. पोलीस भरतीपेक्षाही खूप सोपे प्रश्न, मी खूप सोपे म्हणतोय, असे प्रश्न याला विचारले जातात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे साहजिकच आहे तुम्हाला मार्क जास्त घ्यावा लागणार आहे. जरी इथं पंधराचं टार्गेट असलं तरी पंधरा घेऊन फक्त पुढे जाऊन काय अर्थ नाहीये, तुम्हाला इथं मार्क जास्त घ्यावे लागणार आहेत. आता बघा आपण पाहणार आहोत याच्यामध्ये हे जे तीस मार्क आहेत या तीस मार्काचं डिवायडेशन कशा पद्धतीने केलं जातंय. तर तुम्हाला सांगतो, याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंग्रजी व्याकरण नाहीये, त्यामुळे बिलकुल घाबरून जाऊ नका. अगोदर पोरं घाबरतात फॉर्म भरताना की इंग्रजी व्याकरण म्हणलं की डोक्याला ताप आहे. शिपाई गट ड चं पद आहे, स्केल जरी चांगला असलं तरी गट ड शिपाई पद आहे, त्यामुळे याला इंग्रजी व्याकरण हे नसणार आहे. विषय कोणते कोणते असणार आहे तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाचं मी याचं अनालिसिस केलेलं आहे. अनालिसिस केल्यानंतर लक्षात आलं, माझ्या महत्वाचे कोर विषय सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाचे विषय आहे विज्ञान, त्याच्यात कोणते कोणते कसे प्रश्न विचारतात याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगतो. राज्यघटना, त्याच्यानंतर इतिहास आणि भूगोल, हे सगळ्यात मेन विषय येतं की प्रत्येक प्रश्नपत्रिकेत मी जेवढ्या प्रश्नपत्रिका मागच्या पाहिल्या या चार विषयावर प्रश्न विचारलेलेच आहेत. पण एखादा दोन प्रश्न बघा, तीस पैकी एखादा दोन प्रश्न ह्या तीन घटकावर विचारतात. ते तीन घटक म्हणजे चालू घडामोडी, हे जास्त महत्वाचे आहेत वरचे विषय. त्यानंतर मराठी व्याकरण, मराठी व्याकरणावर शब्दार्थावरच प्रश्न विचारतात, विचारला तर एखादा दोन, ठीक आहे ना. आणि तिसरं म्हणजे गणित, लक्षात आलं? मी ह्या चार विषयाला बॉक्स का केला? मेन त्यांचा फोकस हे फक्त चार विषय असतात, हे विज्ञान, राज्यघटना, इतिहास आणि भूगोल. आणि बाकी मग चालू घडामोडी, मराठी व्याकरण आणि गणित याचे प्रश्न विचारतीलही आणि विचारणार सुद्धा नाहीत, त्याच्याबद्दल काही शाश्वती देता येत नाही. जरी विचारले तरी प्रश्न अगदी सोपे विचारणार आणि विचारला तर एक ते दोन प्रश्न, एकच किंवा एक ते आपण दोन धरू मॅक्सिमम, अशा प्रकारे प्रश्न विचारले जाणार. बाकीचे जे हे विषय आहेत या विषयाचे प्रश्नात विज्ञान आणि राज्यघटना या दोन्हीवर प्रश्न विचारण्याचं प्रमाण जास्त आहे. याच्या दोन्हीचे याचे पाच ते सहा प्रश्न, याचे पाच ते सहा प्रश्न धरून करा, म्हणजे जवळ बारा तेरा कधी कधी पंधरा प्रश्न सुद्धा एकट्या ह्या दोन विषयावरच विचारले गेलेले आहेत आणि बाकी सगळ्यावर प्रश्न विचारले आहेत. अशा पद्धतीने प्रश्न विचारतात. विज्ञानामध्ये याचे प्रश्न खूप सोपे विचारतात, जसं की विज्ञानामध्ये कशाचा शोध कोणी लावला, टेलिफोनचा शोध कोणी लावला, बल्बचा शोध कोणी लावला, असे संशोधक म्हणजे बेसिक जे पाच सहा चार्ट आहेत त्याच्यावरच प्रश्न विचारले जातात. पहिल्यांदा या घटकावर म्हणजे कोणते कोणते घटक तुम्हाला करायचे ते सांगतो मी तुम्हाला. त्याच पद्धतीने जीवनसत्व, मग जीवनसत्वाचा शोध, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो, कोणतं जीवनसत्व कशामध्ये कोणतं जीवनसत्व सापडतं, हे बेसिक गोष्टी विज्ञानामधले आजार आहेत, बरोबर आहे का? वेगवेगळे जे आजार आहेत, विषाणूजन्य आजार कोणता आहे, जीवाणूजन्य आजार कोणता आहे, कोणता आजार कोणत्या विषाणूमुळे होतो, कोणत्या जीवाणूमुळे होतो, याच्याबद्दल त्याचे लक्षणं काय, हा एक बेसिक कन्सेप्ट विचारले जातात. त्याच पद्धतीने या कोणता घटक कशामध्ये आहे, म्हणजे इलेक्ट्रिक आपल्या ह्याच्या बल्बमध्ये कशाची तार असते किंवा बरोबर आहे का, किंवा तंबाखूमध्ये काय असतं, कॉफीमध्ये काय असतं, निकोटीन आपण म्हणतो ना, कॉफीमध्ये कॅफेन, असे बेसिक जे प्रश्न असतात हे बेसिक बेसिक प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त विचारले जातात. म्हणजे याचा सातवी पात्रता आहे, तुम्हाला सांगतो पाचवी सहावी आणि सातवीचं विज्ञान जे आहे ना, या पाचवी सहावी सातवीच्या विज्ञानाच्या आधारावर आपण त्याचा पॅटर्न तयार करणार आहेत. म्हणजे त्याच्या आधारावरच तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. ते प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी त्याची तयारी आपण करून घेणार आहोत. पाचवी ते सातवीचे जे टेक्स्ट बुक आहेत त्याच्या आधारावर महत्वाचे बेसिक विज्ञानावर तुम्हाला प्रश्न विचारतात. शोध, आजार, जीवनसत्व, कोणते घटक कशामध्ये आहेत, कशाचा शोध कुणी लावला, बस एवढेच प्रश्न विज्ञानामध्ये, खूप डीप मध्ये जात नाहीत, लक्षात ठेवा. अशा किंवा एखाद्याचं सूत्र विचारतात, बरोबर आहे का, किंवा मिठाचं सूत्र काय आहे, अशा प्रकारे बेसिक, मिठाला खाण्याच्या सोडाला काय म्हणतात, धुण्याच्या सोडाला काय म्हणतात, असे बेसिक बेसिक जे आहेत ते प्रश्न विज्ञानामध्ये विचारले जातात. राज्यघटना याला सुद्धा खूप जास्त भर दिला जातो, कारण ही न्याय व्यवस्था राज्यघटनेचा भाग आहे. बॉम्बे उच्च न्यायालय म्हणजे राज्यघटनेमधला तो घटक आहे, त्याच्यामुळे याच्यावर प्रश्नही मोठ्या प्रमाणावर विचारले जातात. संविधानावर प्रश्न थोडेसे विज्ञानापेक्षा थोडेसे किचकट, थोडेसे अवघड, अवघड म्हणजे खूप नाही पण थोडेसे अवघड विचारले जातात. आलं लक्षात? त्याच्यामध्ये मग कोणत्याही घटकावर प्रश्न विचारतात. मग राष्ट्रगीत, पहिल्यांदा राष्ट्रगीताचं कधी गायलं गेलं, कोणत्या अधिवेशनात गायलं गेलं, कोणत्या अधिवेशनाचे कोण अध्यक्ष होते, त्याच त्याच पद्धतीने संविधान सभा, मसुदा समिती, लक्षात. त्याच्यानंतर अजून राज्यघटनेमध्ये विधिमंडळ, बरोबर आहे का, वरिष्ठ सभागृह कोणतं, कनिष्ठ सभागृह कोणतं, न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्थेसंबंधी महत्वाचे तीस चाळीस कलम, म्हणजे याच्यात काय करतील आपल्याला तीस चाळीस कलम पण करायचे आहेत आणि बेसिक बेसिक गोष्टी पण आपल्याला शिकायच्या आहेत राज्यघटनेमध्ये. त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमच्यावर सोडा. फक्त प्रश्न कसे येतात तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला. विध लोकसभेचं अध्यक्षपद भूषवणारे पहिले व्यक्ती कोण, महाराष्ट्राच्या विधानसभेचं अध्यक्षपद भूषवणारे पहिले व्यक्ती कोण, असे प्रश्न त्याच्यामध्ये विचारले जातात, बरोबर आहे का. पहिले गृहमंत्री कोण, म्हणजे राज्यघटनेवरचे सुद्धा बेसिकही प्रश्न असतात आणि दो थोडेसे ऍडव्हान्सही प्रश्न असतात. असं स्वरूप राज्यघटनेचं आहे. इतिहास आणि भूगोलमध्ये महाराष्ट्रावर प्रश्न जास्त विचारले जातात, लक्षात ठेवा. महाराष्ट्रावर म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल याच्यावर थोडे प्रश्न जास्त या ठिकाणी विचारले जातात. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर वेगवेगळ्या संघटना आहेत, जसं की प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली, सत्यशोधक सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली, बरोबर आहे का, सत्यशोधक समाजाचं मुखपत्र कोणतं होतं, ब्रह्म समाजाची स्थापना कोणी केली, कोठे झाली, कधी केली, अशा वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत, क्रांतिकारी संघटना आहेत, याचे संस्थापक, अशा स्वरूपात प्रश्न विचारतात. त्याच पद्धतीने समाज सुधारकावर प्रश्न विचारतात, कोणत्या समाज सुधारकाला काय म्हणतात, अशा प्रकारचे प्रश्न आले. म्हणजे महाराष्ट्राचे Martin Luther Martin Luther King कोणाला म्हणतात, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार कोणाला म्हणतात, आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात, बरोबर आहे का. अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जातात. लक्षात, म्हणजे खूप डीप मध्ये याच्यामध्ये प्रश्न याच्यातही विचारले जात नाहीत, फक्त इतिहास भूगोलचा सिलेबस थोडासा जास्त आहे, बरोबर आहे का. सम महाराष्ट्राचे प्रश्न जास्त विचारले जातात. भूगोलाचं सुद्धा तसंच आहे. भूगोलाचं काय काय विचारले जातात, मी सीमा, बरोबर आहे का, कोणत्या राज्याची सीमा कोणाला लागू नये, म्हणजे महाराष्ट्राला लागून असणाऱ्या राज्यांच्या सीमा, समुद्र किनारा, महाराष्ट्राला समुद्र किनारा, भारताचा समुद्र किनारा, नवीन आकडेवारीनुसार समुद्र किनारा किती आहे, उत्पादन, कशाचं उत्पादन कुठे जास्त होतं, अशा स्वरूपात प्रश्न विचारले जातात. लक्षात. त्याच पद्धतीने जिल्हा, कोणता जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे, कोणता जिल्हा कोणत्या टोपण नावाने ओळखला जातो, म्हणजे दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता ओळखला जातो, बरोबर आहे का नाही, मुंबईची परसबाग म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो, अशा प्रकारचे बेसिक बेसिक प्रश्न हे तुम्हाला याला विचारणार आहेत. लक्षात, अशा पद्धतीने आहे. प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासामध्ये प्राचीन मध्ययुगीनचा मला एखाद दोन प्रश्न कुठेतरी सापडले, फक्त जास्त नाही सापडले. आलं लक्षात. त्यामुळे जास्त त्यांचा फोकस आधुनिक इतिहास, आधुनिक भारताच्या इतिहासावर आणि त्यातले त्यात महाराष्ट्रावर जास्त असणार आहे. आणि भूगोलामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा भूगोल जास्त विचारणार आहेत, भारताच्या भूगोलचा एखादा प्रश्न विचारतात. नदी घटकावर प्रश्न आहे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये, म्हणजे नदी, नदीची लांबी, उपनदी वगैरे, उगम, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये विचारणार आहेत. म्हणजे खूप, आता हे एवढं मी का सांगतोय, कारण सिलेबस कमी म्हणून तुम्हाला टू the point सांगता येते, मला तीसच प्रश्न येतं, त्यामुळे मी धडधड सांगू शकतो. लक्षात, की ह्या या टॉपिक अगोदर करायचे आहेत आणि जशा पद्धतीने मी तुम्हाला आता सांगितलंय तशाच पद्धतीने सगळी तयारी तुमची करून घेतली जाणार आहे, त्याबद्दल बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. तीस मार्कापैकी तुम्हाला तीस पैकी तीसच पडले पाहिजेत एवढी गॅरंटी आमच्याकडे आमची तुमच्याकडे आहे, तेवढी तुम्हाला तयारी सुद्धा त्याची ही करून घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे त्याचं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे ना. अशा प्रकारे आहे. बाकी चालू घडामोडी, मराठी व्याकरण, गणित ह्याचे एक दोन एक दोन प्रश्न जर येत असले तरी सुद्धा त्याचे सुद्धा ज्या ज्या टॉपिकवर प्रश्न विचारतात त्याचे सुद्धा लेक्चर्स तुम्हाला आपण अवेलेबल करून देऊ, त्याच्याबद्दल बिलकुल टेन्शन घेऊ नका. पण कोर टॉपिक हे आहेत, लक्षात ठेवा. या चार सब्जेक्टवर मोठ्या प्रमाणावर प्रश्न याच्यामध्ये काय केले जात आहेत, विचारले जात आहेत. लक्षात? अशा पद्धतीने मग तुम्हाला जर ही बॅच घ्यायची आहे तर तुम्ही नक्की शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे या बॅचचा. आता बॅच नवीन सुरू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे, सगळ्या प्रश्नांची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपलं ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड करून नक्की या बॅचचा फायदा करून घ्या. सर्वात स्वस्त आणि सर्वात दर्जेदार बॅच असणार आहे. तुम्हाला हे पेपर मराठीतच असणार आहे, त्यामुळे सगळी बॅच मराठीतच शिकवली जाणार आहे. त्याच्याबद्दल बिलकुल काहीही टेन्शन घेऊ नका. आणि फॉर्म जर भरायले नसतील तर फॉर्म भरून घ्या, अजून काही दिवस आहेत, मुदतवाढ मिळालेली आहे. आणि ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी ह्या एक्झामकडे थोडंसं सिरियसली पहा, बरोबर आहे का. बॅच घ्यायची नाही घ्यायची तो विषय तुमचा आहे, त्याच्याबद्दल बिलकुल नाही, पण सिरियसली पहा याच्याकडं, कारण की तुम्हाला मी सांगितलं याचं महत्व काय आहे आणि खूप कमी याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. तसंच आपण युट्यूबला बॅच घ्या किंवा नका घेऊ, पण युट्यूबला आपण प्रश्नपत्रिकाचं विश्लेषणची सिरीज सुरू करतो उद्यापासून. त्याच्यामध्ये तुम्हाला युट्यूबला सगळे प्रश्नपत्रिका मोफत अनालिसिस तुम्हाला उपलब्ध होऊन होणार आहे. त्याचं सुद्धा बिलकुल काहीही टेन्शन घेऊ नका. म्हणजे तुम्हाला नेमका पॅटर्न कसा आहे तो तरी समजेल आणि बाकी पॅटर्नच्या आधारावर डिटेलमध्ये आपण बॅच व बॅचमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. आणखी तुमच्या काही अडचणी असतील मनामध्ये तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आपण उत्तर देऊ. तुमच्या काही अडचणी असतील अजून डॉक्युमेंटच्या संबंधी असेल किंवा फॉर्मच्या संबंधी असेल किंवा अभ्यासक्रमाच्या संबंधित असेल किंवा बॅचच्या संबंधित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Okay, thank you.